नमस्कार, Anisha's Recipe Marathi आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मार्केट स्टाईल स्वीट होमसारखा Dhokala घरीच करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे की Dhokala कसा करायचा आणि आपण ढोकळ्याचं बॅटर आहे ते आपण घरीच करणार आहोत. ज्याच्यापासून Dhokala करतात बेसन पीठ हे सगळं साहित्य जे इझिली अवेलेबल होईल अशा साहित्यांमध्ये आज आपण Dhokala करणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा होतो आणि कलरसुद्धा मस्त आलेला आहे ढोकळ्याला, छान असा येलो कलर आलेला आहे. आणि त्यामध्ये काही वेळेस पॅच होतात येलो कलरचे, ते देखील झालेले नाही आहेत. मी तुम्हाला छान अशा ट्रिक सांगणार आहे जेणेकरून तुमचाही Dhokala पहिल्यांदा तुम्ही केला तरी तो असाच होईल, अजिबात बिघडणार नाही आणि मस्त असा मऊ लुसलुशीत होईल, म्हणजे तो खाताना देखील घशामध्ये अडकणार नाही. खूप जणांचा Dhokala आहे तो कडक होतो आणि खाताना घशामध्ये अडकतो, त्याच्यासुद्धा मी पूर्ण टिप्स तुम्हाला सांगणार आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की Dhokala आहे तो इझिली कसा बनवायचा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा Dhokala करण्यासाठी इथे आपण जे भांडं घेणार आहोत, ज्या भांड्यामध्ये आपण Dhokala करणार आहोत त्याला ऑइल आहे ते ग्रीस करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरसुद्धा त्या साईजमध्ये कट करून लावू शकता. इथे आपण भांड्याला पूर्णपणे ऑइल आहे ते ग्रीस करून घेतलेलं आहे. आता हे साईडला ठेवून द्यायचं. त्यानंतर आपण इथे कुकर घेणार आहोत. कुकरमध्ये एक स्टँड ठेवायचा आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं. जे पाणी आहे ते स्टँडच्या वरती आलं नाही पाहिजे, म्हणजे आपण जेव्हा पातेले ठेवणार ढोकळ्याचं यामध्ये भांडं ठेवणार तेव्हा पाणी चिकटलं नाही पाहिजे भांड्याला. आणि शिट्टी आहे ती कुकरची काढून घ्यायची आणि ते पाणी आहे गरम करून घ्यायचं. आता आपण एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये 1.5 कप इथे आपण बेसन पीठ टाकणार आहोत. तुमच्याकडे कप नसतील तर तुम्ही कुठल्याही वाटीने मेजरमेंट घेऊ शकता. 1.5 कप इथे आपण बेसन पीठ घेणार आहोत. ते हलकं असं दाबून घ्यायचं आहे, प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे हलकं असं भरून नाही घ्यायचं, थोडंसं प्रेस करून बेसन पीठ मी इथे घेतलेलं आहे. 1.5 कप बेसन पीठ घेतल्यानंतर यामध्ये आपण 2 मिरच्या आहेत त्याचे तुकडे करून यामध्ये टाकलेले आहेत, त्याने छान अशी टेस्ट येते. तुम्ही मिरची यामध्ये नक्की टाका. त्यानंतर आपले जे नॉर्मल चम्मच असतात त्याने आपण इथे 2 चमचे जी साखर आहे ती टाकलेली आहे आणि एक मोठा चमचा मीठ टाकलेला आहे. मीठ चवीनुसार कमी जास्त करू शकतात. त्यानंतर इथे आपण अगदी थोडीशी हळद टाकायची आहे.
आणि ढोकळ्याला हळदीचे पॅच होतात, त्यामुळे इथे आपण मिक्सरमध्येच टाकणार आहेत भांड्यामध्ये, म्हणजे हळद आहे ती व्यवस्थित पिठामध्ये मिक्स होते. त्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा लिंबाचा रस टाकलेला आहे आणि ज्या कपने आपण बेसन पीठ घेतलं त्याच कपने इथे 1 कप पाणी आहे ते टाकायचं आहे. जर तुम्हाला पाणी कमी वाटलं किंवा बॅटर आहे ते खूप घट्ट वाटलं तर तुम्ही 1-2 चमचे पाणी यामध्ये ॲड करू शकता. आता व्यवस्थित असं आपण छान हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. 1-2 मिरचीचे तुकडे आहेत ते मोठे राहिले तर तुम्ही ते काढून घेऊ शकता किंवा मग आणखी 1 ते 2 मिनटं फिरून घेऊ शकता बॅटर. आणि खूप जास्त घट्ट देखील झालेलं नाही आणि खूप जास्त पातळ देखील नाही, मीडियम असं आहे. त्यानंतर यामध्ये एक पॅकेट आहे इनोचं, ते पूर्ण एक पॅकेट आपण टाकणार आहोत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इनो टाकल्यानंतर खूप फास्ट प्रोसेस करायची आहे. बॅटरमध्ये इनो आहे तो ॲक्टिवेट होतो लगेचच, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे फास्ट. तुम्ही बघू शकता फुललेला आहे असं. त्यानंतर आपण जे भांड्याला ऑइल ग्रीस करून घेतलं होतं त्यामध्ये टाकायचं आहे बॅटर पूर्णपणे आणि 1 ते 2 वेळा हे टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामधले एअर बबल्स आहेत ते निघून जातील. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण 1 ते 2 वेळा टॅप करून घ्यायचं आणि कुकरचं झाकण ओपन करायचं आणि पाणी मधून वाफ निघत आहे इतपत तुम्ही बघू शकता आपण हे प्रीहीट करून घेतलेलं आहे कुकर. लगेचच त्यामध्ये भांडं ठेवायचं ढोकळ्याचं आणि झाकण लावून हे आपण 15 मिनटं झाकण लावून मीडियम गॅसवरती Dhokala आहे तो आपला परफेक्ट असा होऊन द्यायचा आहे. त्यानंतर आता तुम्ही बघू शकता 15 मिनटं झालेले आहेत. त्यानंतर मी लगेचच झाकण उघडलं नव्हतं, 5 मिनटं असंच गॅस बंद करून आपण Dhokala आहे तो तसाच ठेवला होता. 5 मिनटानंतर आपण ओपन करून घेतलेला आहे झाकण आणि तुम्ही बघू शकता मी तुम्हाला चेक करून दाखवते, अजिबात Dhokala आहे त्याला चिकटलेला नाही आहे, म्हणजे तो परफेक्ट असा झालेला आहे. जर Dhokala चिकटला तर तुम्ही आणखी 5 मिनटं पाण्यामध्ये तो ठेवू शकता कुकरचं झाकण लावून गॅस ऑन करून, पण आपला परफेक्ट असा Dhokala झालेला आहे, तो चिकटलेला नाही आहे. आता थोडासा थंड होऊन द्यायचा तो. थंड झाल्यानंतर आता तो आपण साईडने त्याच्या कडा आहेत त्या लूज करून घ्यायच्या आहेत सगळ्यात पहिल्यांदा आणि त्यानंतर तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. अगदी इझिली Dhokala आहे तो प्लेटमध्ये निघतो, तुम्ही बघू शकता अजिबात चिटकत नाही, तो परफेक्ट असा झालेला आहे, त्यामुळे तो चिटकत देखील नाही खाली आणि मस्त असा झालेला आहे. स्पॉन्जी आपला Dhokala तयार आहे. तो आता सरळ करून घ्यायचा आहे आपण आणि यामध्ये तुम्ही बघू शकता प्लेटमध्ये ठेवून घ्यायचा आणि कट करून घेणार आहोत. तुम्हाला हव्या त्या तुम्ही शेपमध्ये कट करून घेऊ शकता, खूप छोटे मोठे. आपण इथे मीडियम साईजमध्ये Dhokla आहे तो बॉक्स शेपमध्ये कट करून घेणार आहोत आणि अगदी इझिली कट होतो तो आणि कलरसुद्धा मस्त असा आलेला आहे. कुठेच तुम्हाला येलो कलरचे पॅचेस ढोकळ्यामध्ये दिसणार नाहीत, कारण तो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित असं बॅटर आहे ते फिरून घेतलेलं होतं. Dhokala कट करून झाला की आता आपण त्याचं फोडणी आहे ती तयार करून घेऊयात. त्यासाठी पॅनमध्ये मोठे 2 चमचे तेल आहे ते छान असं गरम करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची, मोहरी छान फुलून द्यायची. तुम्ही बघू शकता 1 ते 2 मिनटं मोहरी आहे ती छान अशी तडतडून द्यायची. त्यानंतर यामध्ये आपण मिरच्या टाकणार आहोत, छान अशा मिरची तिखटपणा येण्यासाठी, आणि त्याचबरोबर 9 ते 10 कढीपत्त्याची पाने आणि 1 चमचा यामध्ये साखर टाकायची आहे. म्हणजे Dhokla आहे तो छान असा सॉफ्ट राहतो आणि खाताना तो असा चिटकत नाही किंवा घशामध्ये सुद्धा अडकत नाही, त्यामुळे त्यामध्ये साखर टाकायची आणि लगेचच त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत, कारण मस्त असं जे हलवाई असतात ते असंच फोडणी आहे ती बनवत असतात. पाण्याला उकळी आली की गॅस बंद करून लगेचच आपण फोडणी आहे ती ढोकळ्यावरती छान अशी स्प्रेड करून घेणार आहोत. मस्तच छान असं त्याला तुम्ही बघू शकता शाईन येते ऑइलने आणि व्यवस्थित अशी स्प्रेड करून घ्यायची. तुम्हाला हवे तेव्हा ती फोडणी आहे ती खूप Dhokla सुका वाटला की ती फोडणी परत त्यावरती टाकून घ्यायची आहे. अगदी खूप वेळेपर्यंत तो सुक्का होत नाही, अगदी फ्रेश राहतो. तुम्ही बघू शकता मस्त असा एक तुम्हाला पीस काढून दाखवते. छान असा आपला Dhokla झालेला आहे. तुम्ही अशा प्रकारे नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि तुम्हाला मी ढोकळ्याचा पीस आहे तो प्रेस करून सुद्धा दाखवते. अजिबात तो एक ठिकाणी गोळा होत नाहीये, मस्त असा स्पॉन्जी झालेला आहे. लगेचच तो त्याची साईज पकडतो, लगेचच जेवढा आहे तेवढा होत आहे मस्तच. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा आणि अनिशाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. अशाच रेसिपीसोबत आपण पुन्हा एकदा भेटूया. रेसिपी आवडली तर लाईक करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला Dhokla कसा वाटला. रेसिपी केल्यानंतरसुद्धा मला कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटूया अशाच रेसिपीसोबत. Thank you, bye bye.